पहिला ह्यो दानव्या शेळ्यावळीत होता. मराठ्याच्या पोटचा नाही का त्यो दानव्या? आपला सोयरा आहे. आता ह्यो कोणता कल्याण काळे आला एक, त्यानं ग्रामसेवकच्या सह्याच बंद केल्या. कशाला आला त्यो निवडून? या गावात गेल्या ग्रामसेवक, ग्रामसेवक म्हणतो ताई कल्याण काळे सह्या बंद केल्या आमच्या. सांगा त्याला काय त्याच्या बापाचं न्यायचंय का?
नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात Press Marathi. ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
रोजानं जाते रोजानं आणि पैसे नाही त्या पोराला शिक्षणाला आणि त्याच्या पोरा नोकरीला लागाना नाही. हा? ह्यो पहिला ह्यो दानव्या शेळ्यावळीत होता. शेळ्यावळीत मराठ्याच्या पोटचा नाही का त्यो दानव्या? आपला सोयरा आहे तो. कायला चालतो तो सोयरा? आपल्या चालतो का सांगा सगळे लोक. अरे तो लोक बरे असं आहे तो. नाही का बाया माती खांदाला जात्या, माती खाऊन तर बाया मग पोरगा नोकरीला लागलं पाहिजे, माझ्या पोराला काहीतरी झालं पाहिजे, मग पोरगा कशात तरी आला पाहिजे. त्याला मागतो का? हे एवढे शिक्षक लोक हे ते आपण कोणाला एक रुपया मागत नाही, कोणच्या पगारीतला पैसा नाही, कोणाला काही द्या म्हणत नाही. हे आमदार झाले, खासदार झाले, नुसते मग इथं मंगल कार्य बांधलं, तिथं फलानं बांधलं. अरे बांधता कशाला? काय गरीबाला द्या ना. काय बांधता ते मंगल कार्य? मंगल कार्य ठेवायचे आहे का लोक? मंगल कार्य ठेवायचे का? एखाद्या देवाजवळ बांधलं ते साहजिक आहे. गावगाव जाते, एक सभा मंडप लहानसा केला, झालं ते का? मी हे केलं, मी खासदार आहे, मी ते केलं. अरे करता कशाला? काय गरीबाला मदत करा, त्याला म्हणते मग आमदार खासदार मदत करते. आता ह्यो कोणता कल्याण काळे आला एक, त्यानं ग्रामसेवकच्या सह्याच बंद केल्या. कशाला आला तो निवडून? या गावात गेल्या ग्रामसेवक, ग्रामसेवक म्हणतो ताई कल्याण काळे सह्या बंद केल्या आमच्या. सांगा त्याला काय त्याच्या बापाचं न्यायचंय का? त्याच्या वावर विकून देऊ राहिला का तो आपल्याला? काय गरीब बाया काय करते, 10-5 रुपये भरते, कोणाला संसार बाटली, कोणाला संदूक, कोणाला काही एक शिम येऊ येऊ द्यायला नाही. तो कल्याण काळे आणायला पाहिजेत का, द्यायला पाहिजेत का नाही त्यांना? का त्यांना सांगायला पाहिजे उलट साहेब बंद करा म्हणून.
आपलं जरांगे पाटलाचं, जरांगे पाटील पण आपले
जरांगे पाटील बिचारा मरायला आला ना आपल्यासाठी.
नाही, बोलू दे, दोघांना बोलले ते, दानवे साहेबांना बोलले आणि कल्याण काळे बोलले, बोलू द्या त्यांच्या भावना व्यक्त करू द्या.
मग नाही मरायला आले का नाही लोक सांगा तुम्ही.
काय बोलू द्या, बोलू द्या. बोलते साहेब, थांबा, बोलू द्या, बोलू द्या.
यो माणूस जर एवढा जे करू राहिला, त्याचा जीव जायची आली तरी पण हे आमदार खासदार लोक कशाला हे नेते मोठाले?
दोघांना बोलू राहिले, बोलू द्या. बरोबर बरोबर, ते बोल राहिले ना.
यायला काहीच वाटणार ना कोण्या गोष्टीचा.
बरोबर.
मग
सगळेच आराम करे.
सगळे हरामखोर लोक आहे. कायला चालत ते आपल्याला?
छत्रपती शिवाजी महाराज की जय! एक मराठा आरक्षण आमच्या हक्काचं, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण म्हणतं देत नाही? बोत्रे साहेब, तुम्ही बोला.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.